नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री मंगेश वसंतराव खिलारी यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात मुक्काम पोस्ट टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील श्री मंगेश वसंतराव खिलारी यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. ते प्राथमिक शिक्षक असून टाकळी ढोकेश्वर येथे कार्यरत असून त्यांनी या शैक्षणिक तसेच आम्ही टाकळीकर ग्रामविकास प्रतिष्ठानचे 2018-19 श्री गौरवपत्र, सुंदर परसबाग निर्मिती, सुंदर हस्ताक्षर प्रकल्प आणि विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी सहभाग आणि गुणात्मक वाढ या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण पुणे श्रमिक पत्रकार भवन, नवीन पेठ येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री मंगेश वसंतराव खिलारी यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. सदर पुरस्काराचं वितरण पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.